हाय, हॅलो, नमस्कार. मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्त राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. सकाळची जी सुरुवात असते ती चहानेच होते, तर छानशी अशी चहाची सुरुवात केली. आज जायचं होतं बाहेर. आज बाहेर जायचं आहे याचं कारण म्हणजे आज आहे संकष्ट चतुर्थी, त्यासाठी आम्हाला बाहेर जायचं होतं. तर सगळ्यात आधी फक्त चहा घेतला आणि निघालो. सकाळी लवकरच निघालेलो होतो, साडेआठ वाजता आम्ही निघालो घरातून. तरी पाहू शकता बाहेर किती गर्दी आहे रस्त्याला, कारण सकाळची वेळ आहे, लोक कामाला वगैरे जातात. आम्ही रिक्षा करून निघालो. मी, शार्वी, आई आणि शिवांश असे आम्ही एका रिक्षात गेलो. बाकीच्या दोघीजणी माझ्या जावा वगैरे आहेत, ते दुसऱ्या रिक्षामध्ये आम्ही गेलो. तर अशा प्रकारे आमचा जो आहे पिंपरी ते चिंचवडचा एक दोन किलोमीटरचा प्रवास सुरू झाला आणि लवकरच तो प्रवास संपला आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहो श्री मोरया गोसावी मंदिरामध्ये. तर मोरया गोसावी मंदिर हे चिंचवडमध्ये आहे, नदीच्या ठिकाणी. अत्यंत सुंदर असे मंदिर पाहण्यासारखे आहे. इथे साधू मोरया गोसावी यांची समाधी आहे. मोरया गोसावी हे महान साधू होते. मोरया गोसावी महाराज जे आहेत ते गणपतीचाच एक अवतार होते. तर इथे खूप मोठं मंदिर आहे ह्यांचं आणि ह्या मंदिरामध्ये एक ट्रस्टही आहे. तर त्या ट्रस्ट जे आहे ह्या मंदिराची पूर्ण काळजी घेते. आम्ही दर्शन घेतो, आतमध्ये काही व्हिडिओ अलाउड नाही आहे, त्यामुळं आतमध्ये काही व्हिडिओ काढला नाही. तर आता हा मंदिराच्या बाहेरचा व्हिडिओ आहे. मंदिरातून आतून दर्शन घेऊन आल्यानंतर इथं बाहेर पाहू शकता तुम्ही, अशी शिल्पसृष्टी त्यांनी निर्माण केलेली आहे. श्रीमन महाराज मोरया गोसावी यांचं जे आहे पूर्ण जीवनपट इथे चित्रित केलेला आहे. त्याचप्रमाणे येथे जे आहे मोरया गोसावी महाराज यांचे जे काही अनुयायी आणि त्यांचे शिष्य आहे यांचीही छोटी छोटी मंदिरं आहेत. हा मंदिर परिसर खूप मोठा आहे. हा मंदिर परिसर जो आहे तो पवना नदीच्या किनारी आहे. म्हणजे हे मंदिर जे आहे पवना नदीच्या किनारी आहे आणि जेव्हा नदीला पूर येतो तेव्हा हे पूर्ण मंदिर पाण्याखाली बुडते. मंदिर परिसर जो आहे ना अत्यंत सुंदर आहे. इथे जे आहे ना आम्ही देणगी दिली. तर देणगी दिल्यानंतर जे आहे ना आम्हाला इथे एक कॅलेंडर, नारळ आणि पूर्ण जे आहे मंदिराची माहिती देणारी एक पुस्तिका मिळाली. आम्ही निघालो. तर तुम्ही पाहू शकता हे मंदिर जे आहे, पूर्ण मंदिर जे आहे हे आतमध्ये खाली आहे, मेन सपाटीपासून आहे तिथून खाली आहे. आणि इथे जे आहे ना मंदिरामध्ये परिसरामध्ये तुम्हाला हार, नारळ, फूल, काही पूजेचं सामान आहे तेही तुम्हाला मिळते. त्याचप्रमाणे प्रत्येक चतुर्थीला इथे यात्रा भरते. तर आम्ही सकाळी लवकर आलेलो होतो, त्यामुळे अजून काही यात्रा सुरू झालेली नव्हती, परंतु इथं स्टॉल लागलेले होते, गाड्या लागलेल्या होत्या. आणि इथं जे आहे ना तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळते, जसं की जे जे घरगुती उपयोगाची वस्तू, लहान मुलांची खेळणी, भांडी, कपडे, सर्व प्रकारचे जे आहे ना इथं तुम्हाला वस्तू मिळतात.
तर ही जी यात्रा असते ती फक्त प्रत्येक संकष्ट चतुर्थीलाच असते. तर भरपूर सारी दुकाने इथे लागलेली असतात प्रत्येक संकष्ट चतुर्थीला. आम्ही सकाळी लवकर आल्यामुळे अजून दुकानं लागलेली नव्हती, थोडीच दुकाने होती. तर दुपारी दिवसभर भरपूर दुकाने असतात आणि भरपूर गर्दी इथे होते. तर अशा प्रकारे जे आहे ना आम्ही दर्शन घेतले. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या प्रवासाला म्हणजे घरी जाण्यासाठी. तर आम्ही दोन रिक्षा बुक केले. तर आम्ही घरी निघालो निघालो तर पाहता हळूहळू गर्दी वाढत चाललेली आहे. आता पाहू शकता तुम्ही हळूहळू लोक येत चाललेली आहे. अशा प्रकारे जे आहे ना आमचं छानसं असं दर्शन झालं आणि मस्त आम्ही लवकर दर्शन करून निघालो गर्दी व्हायच्या आत. शिवांशला डब्यासाठी पुऱ्या करायच्या होत्या, म्हणून जे आहे ना इथं मी सगळ्यात आधी वाटाणा, आलं, लसूण जे आहे ना छानसं परतून घेतलं. वाटाणा इथे जे आहे ना मंद गॅसवर छानसा असा परतून घेतला आणि त्यानंतर ओवा, जिरी, बडीसोप, काळी मिरी आणि मिरची ह्यांचं जे आहे ना छानसं मिक्सरला असं ग्राइंड करून घेतलं. ओवा, जिरी, बडीसोप आहे ना ते तुम्हाला एकदा छानसं असं हलक्या शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून पटकन वाटलं जाईल. जर तुम्हाला नसेल ह्याला गरम करायचं तर तुम्ही तसंही टाकू शकता. आता ह्याची जी आहे ना पूड करून घेतली, जेणेकरून आपल्याला जे कचोरी किंवा पुरी बनवायची आहे ना त्याला छानसा असा एक प्रकारचा मसाला तयार होईल. आधी जो काही आपण वाटाणा परतून ठेवलेला होता तो वाटाणा थंड झाल्यानंतर हे जे वाटण आहे म्हणजे वाटाणा, मिरची, आलं, लसूण ह्याचं जे छानशी अशी पेस्ट करायची. नंतर गव्हाचं पीठ घ्यायचं. ह्या गव्हाच्या पिठामध्ये धना, जिरे, बडीसोप आणि काळी मिरचं जे काही मिश्रण घेतलेलं होतं ते त्यात मिक्स करायचं आहे. त्याचप्रमाणे जे आपण वाटाणा बारीक करून घेतलेला आहे तोही मिक्स करायचा आहे. छानशा अशा कचोऱ्या बनवायच्या आहेत. तर कचोरीसाठी इथे जे आहे ना मी मैद्याचं पीठ घेतलेलं होतं. पीठ जे आहे ना सकाळी साईंनी मळून ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर जे काही आपण सारण बनवलेलं आहे सर्व मिश्र सारण ते आपल्याला ह्या छोट्या छोट्या अशा पाऱ्या बनवायच्या आहे आणि त्या पाऱ्यांमध्ये जे मिश्रण आहे ते भरायचं आहे, त्याला आकार द्यायचा आहे. जसे आपण कचोऱ्या बनवतो ना तसं, किंवा आपण जसा पराठा बनवताना जे स्टफिंग पराठ्यामध्ये भरतो त्याच प्रकारे कचोऱ्या बनवून घ्यायच्या आहे. जर तुम्हाला कचोरी बनवता येत नसेल तर तुम्ही नुसतं पराठा जसा करता तसं मस्त एक पराठा बनवून किंवा पुरीच्या आकाराची एक छोटीशी पुरी बनवून इथे जे आहे ना त्याला गरम तेलामध्ये छानसं असं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही आता इथे मी गरम तेलामध्ये जी आहे ही पुरी टाकलेली आहे आणि छानशी अशी आता मंद आचेवर ही जी पुरी आहे ना तुम्हाला तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या छानशा अशा पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर तुम्ही ह्याला पुऱ्या म्हणू शकता किंवा अजूनही काही कचोऱ्या वगैरे म्हणू शकता. सेम प्रोसेस आहे, पुरीचीही तीच रेसिपी आहे आणि कचोरीचीही तीच रेसिपी आहे, फक्त बनवण्याची थोडीशी पद्धत वेगळी आहे. तर अशा प्रकारे ह्या ज्या पुऱ्या आहे ना त्या तुम्ही नक्की ट्राय करा. आणि संध्याकाळची वेळ झालेली होती, मग छानशी अशी सुरुवात आणि शिवांशला खूप भूक लागलेली होती, मग मी माझ्यासाठी चहा बनवला आणि शिवांशसाठी जे आहे ना मॅगी बनवली. तर मॅगी तर आमच्या घरी नेहमी होत नाही, कारण मी मॅगी जास्त आणत नाही. डीमार्टवरूनही मी मॅगी ऑर्डर करत नाही. कधी भूक लागली तर शिवांशला मग शिवांश दुकानातून मॅगी घेऊन येतो, कारण मॅगी जर घरात सतत असेल ना तर मुलंही मॅगीसाठी आग्रह करतात, म्हणून मी मॅगी घरात जास्त आणतच नाही. शक्यतो लागली कधी तर डीमार्टवरून मग मॅगी घेऊन येते. तर डीमार्टचं सामानही आलेलं होतं. शकता मी हे लिक्विड मागवलेलं आहे, तेलाचा डबा, शार्वीचा साबण आणि टूथब्रश. तर पाहिजेल तसं मी थोडंसं सामान मागवून घेते. डीमार्टला गेलं ना तर डीमार्टला खूप खर्च होतो, म्हणून जे आहे ना मी जेवढं थोडंसं सामान लागेल तेवढंच सामान मागवून घेते. तर असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल ना की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छानशी अशी कमेंटही नक्की करा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. आणि आत्ताच आपल्या चॅनलचे चार हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल thank you so much. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट्स करायला विसरू नका. Bye bye, thank you so much पुन्हा एकदा.